राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शिरोली नागाव परिसरात गेले दोन ते तीन दिवस वळवाच्या पावसानं झोडपून काढलंय. महामार्गालगत रस्त्याचं काम सुरू असल्यानं सेवा रस्त्यावरील गटारी तुंबल्यामुळं पावसाचं पाणी महामार्ग सेवा रस्त्यावर साठत आहे. पुणे बेंगलोर महामार्ग लगत असणाऱ्या इंदिरानगर झोपडपट्टी आहे, त्यातील घरे महामार्गाची कामं चालू असताना गेली. या महामार्गाचं काम सुरू असल्यामुळं सलग लागलेल्या वळवाच्या पावसामुळं रस्त्यावरील पाणी साठल्यामुळं पाण्याचा निचरा होण्यास वाव मिळाला नाही. त्यामुळे ते पाणी थेट झोपडपट्टीतील घरात घुसलं. या साचलेल्या पाण्यातच तेथील लोकांना राहावं लागत असल्यानं ये जा सुरू असल्यामुळं रोगराई पसरण्याची शक्यता आहे. येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होण्याआधी रस्ते महामंडळानं पाणी निचरा करण्याची गरज आहे. तसेच नागाव ग्रामपंचायतनं सुद्धा यामध्ये लक्ष घालून पाणी निचरा करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी तात्काळ औषध फवारणी करून नागरिकांच्या आरोग्याबाबत खबरदारी घेण्याची गरज आहे. याबरोबरच महामार्गालगत असणारे सर्वच उड्डाण पुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी साठतंय. गटारी पाण्याखाली गेल्यानं वाहनधारकांना गटारीचा अंदाज न आल्यानं अपघात होण्याची शक्यता आहे. या गुडघ्याभर पाण्यातून वाहनधारकांना आपला जीव धोक्यात घालून वाहनं चालवावी लागत आहेत. प्रतिनिधी रुपेश आठवले.